सरांसाठी जोरात टाळ्या वाजवूया. पुढील व्हिडिओ.
श्री भैरवनाथ सुरवड भांडगाव सहकारी पाणी पुरवठा संस्था ही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने जीवनदायी ठरली आहे. कोरडवाहू जमिनींना हिरवगार शेती बनवण्याची ताकद या संस्थेने दाखवून दिली आहे आणि त्यामागे होती ती या संस्थेचे चेअरमन दत्तात्रय घोगरे यांची दूरदृष्टी आणि शेतकऱ्यांचे कल्याण करण्याचा संकल्प. पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना एकत्र करत त्यांना या संकल्पनेची माहिती दिली. मर्यादित साधनं, अवघड परिस्थिती आणि अनेक अडथळे असूनही संस्थेने उत्तम नियोजन, शिस्तबद्ध कारभार आणि पारदर्शक व्यवस्थापनातून पाण्याचा थेंब न थेंब शेतकऱ्यांच्या घामाशी जोडला. आज हजारो एकर शेतीला पाणी मिळून शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी फुलली आहे. या यशामागे संस्थेचे चेअरमन दत्तात्रय घोगरे यांची दूरदृष्टी आणि अथक परिश्रम आहे. त्यांनी पाणी पुरवठ्याला फक्त योजना न मानता शेतकऱ्यांसाठीची आशा आणि नवा श्वास बनवलं. त्यांच्या नेतृत्वामुळेच गावोगावी शेतीला नवा उजाळा मिळाला आणि शेतकऱ्यांच्या स्वप्नांना नवे पंख फुटले. आज या पाणी पुरवठा संस्थेच्या अद्वितीय कार्याचा गौरव करताना चेअरमन दत्तात्रय घोगरे यांना आदर्श पाणी व्यवस्थापक पुरस्कार देताना आपल्याला अभिमान वाटतो, कारण त्यांनी सिद्ध केले, पाण्याचा प्रत्येक थेंब जर योग्य प्रकारे वापरला तर तोच थेंब शेतकऱ्यांच्या घामातून सोनं फुलवतो. जनता एक्सप्रेस मराठी न्यूजच्या वतीने श्री दत्तात्रय घोगरे आणि त्यांच्या सर्व टीमला आदर्श पाणी व्यवस्थापक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
प्रेरणास्थान कुलगुरू शंकररावजी मगर यांना मानाचा मुजरा करून हा आदर्श पाणी व्यवस्थापक प्रत्येक खेड्यात, प्रत्येक गावात हा व्हिडिओ जाण्यासारखा आहे आणि वाड्या वस्त्यांवरती. पुढचा व्हिडिओ शेवटचा.